सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला कॉफीचा फ्लेवर कसा करायचा, 5 मिनिटामध्ये कॉफी कशी तयार करायची अतिशय सिंपल पद्धतीने. आणि कोणाला घट्ट कॉफी प्यायला नाही वाटत, घट्ट कॉफी कोणाकोणाला आवडते आणि हे घट्ट कॉफी आपण घरीच करायची. त्याच्यासाठी मी तुम्हाला चाळणीचा उपयोग सांगणार आहे. चाळणीमध्ये आपल्याला कॉफी करायची आहे. आता इथे ब्रू कॉफी वापरली आहे, तुम्ही कोणतीही कॉफी वापरू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ती कॉफी तुम्ही यूज करू शकता. इथे आता मी ब्रू कॉफी घेतलेली आहे आणि मी इथे 2 चम्मच घेणार आहे. थोडासा मोठा चम्मच आहे, असे 2 चम्मच ब्रू कॉफी घ्यायची आणि त्यामध्येच आपल्याला साखर टाकायची आहे. आता साखर इथे मी 3 चम्मच साखर वापरली आहे. साखर तुम्ही 2 चम्मचसुद्धा वापरू शकता, जसं तुम्हाला गोड आवडत असेल किंवा कमी गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता. आणि इथे गरम पाण्याचा वापर करायचा. आता इथे मी 1 चम्मच गरम पाणी घेतलेलं आहे आणि चाळणीनेच आपल्याला गोल गोल कंटिन्यू फिरवायचं आहे. जोपर्यंत त्याची साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला ही क्रिया करायची आहे. बघा सुरुवातीला कशी होती आणि आता कसं झालेलं आहे, घट्ट होत आलेला आहे. थोडासा आपल्याला 2 मिनटं त्रास होईल करायला, परंतु कंटिन्यू तुम्हाला ही चाळणी हलवायची आहे. जोपर्यंत त्याचा फ्लेवर असा पांढरा होत नाही आणि घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला ही कॉफी फिरवायची आहे. आणि नंतर ते चाळणीवरच असं घट्ट येते. बघा आली ना घट्ट. जर तुम्हाला चांगली कॉफी जर प्यायची असेल तर तुम्हाला याची मेहनत करावंच लागेल आणि खूप छान होते. बघा जशी काही पेस्ट लागलेली आहे अशा प्रकारे आपल्याला करायची आहे आणि त्या चाळणीमध्येच येते आणि ती आपली कॉफी आपल्याला काढून घ्यायची आहे. परत मी तुम्हाला अजून व्हिडिओ दाखवत आहे. जितकी तुम्ही घोटाल तितका त्याचा फ्लेवर चांगला येतो. जोपर्यंत पांढरी होत नाही तोपर्यंत आपल्याला गाळणी फिरवायची आहे. गाळणीच्या वर आपल्याला बघा ती अशी पेस्ट तयार होते. आता एका कपामध्ये आपल्याला गरम दूध घ्यायचं आहे. दूध मात्र चांगलं उकळून घ्यायचं, गरम दूध घ्यायचं आणि गरम दुधामध्येच आपल्याला ही कॉफी टाकायची आहे. आता मी 1 चम्मच टाकणार आहे. बघा इतकी घट्ट झालेली आहे की ती पडतसुद्धा नाही. आणि 1 चम्मच दुसऱ्या कपामध्ये टाकणार आहे. जर तुम्हाला खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही 2 चम्मच एका कपामध्ये घेऊन टाकू शकता. आणि नंतर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे चमच्याच्या सहाय्याने.
बघा, ही कॉफी अतिशय सुंदर आणि टेस्टी होते आणि लवकर पण होते आहे ना. एक वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला कॉफी सांगितली आहे, झटपट होणारी ही कॉफी आहे. चला मग आता कोणी जरी तुमच्याकडे आले आणि तुम्हाला कॉफी प्यायची जर इच्छा झाली तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही कॉफी करून बघा. खूप वेगळ्या पद्धतीने सांगितली आहे तुम्हाला. नाहीतर कोणी बॉटलमध्ये सुद्धा कॉफी पाणी टाकतात, साखर टाकून ती खूप हलवतात, ती पण एक क्रिया आहे. पण आज मी तुम्हाला चाळणीच्या सहाय्याने आज कॉफी कशी बनवायची अतिशय सिंपल पद्धतीने सांगितले आहे, नक्की करून बघा. आता मी तर पीत आहे, पण तुम्ही केव्हा करता? कसा आवडला व्हिडिओ? आवडला असेल नक्की लाईक शेअर करा. आणि बघा, ही उरलेली जी कॉफी आहे ही कॉफी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, 15 दिवस 20 दिवस पॅक डब्यामध्ये ठेवू शकता.